शुंभ आणि निशुंभाच्या अत्याचाराने तिन्ही लोकांवर अंधार पसरला आहे. आम्ही सर्व शक्तिहीन झालो आहोत. शांत गंभीर मंत्रोच्चार. हे महामाये, तूच आमचे तारणहार आहेस, कृपा करून प्रकट हो.
दिव्य शंखनाद. आकाशवाणी, घाबरू नका, मी आदिमाया तुमच्या रक्षणासाठी अवतरले आहे.
हे निशुंभा, त्या स्त्रीचे सौंदर्य पाहलेस? ती माझ्या राज्याची राणी होईल. तिला घेऊन येण्यासाठी धूम्रलोचनाला पाठवा. हे सुंदरी, शुंभ राजाने तुला बोलावले आहे. विरोध करू नकोस, अन्यथा परिणाम वाईट होतील. तू मूर्ख आहेस, तुझे बोलणे थांबव. काय, धूम्रलोचन मारला गेला? चंडमुंडा, तुम्ही जा आणि तिला पकडून आणा. तिचे केस बांधून तिला येथे खेचून आणा.
रणशिंगाचा आवाज, ढोलांचा गडगडाट, देवी तुमचे स्वागत तुमच्या मृत्यूच्या ठिकाणी आहे.
या!
भीषण संगीत, हास्य देवी.
तुम्ही कितीही मारले तरी मी अमर आहे. माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून नवीन रक्तबीज तयार होतील. निशुंभ, माझ्या भावाला आता मी एकटाच वाचवीन. तुझा शेवट आता अटळ आहे. शुंभ, तू किती शक्तिशाली आहेस हे मला माहीत आहे, पण तू एक स्त्री आहेस. माझ्यासोबत लढण्याचे धाडस करू नकोस.
मी एकटी नाहीये मूर्खा, ही सर्व शक्ती माझीच रूपे आहेत.
आता तुझी ढाल आणि तलवार तुला वाचवू शकणार नाहीत. जय महादेवी, जय दुर्गा.